मालेगाव तालुक्यात डोंगराळ एक छोटंसं गाव आहे. मोलमजुरी करून कुटुंब उदरनिर्वाह करत होतं. त्याच्या 3-3.5 वर्षाच्या ह्या मुलीवर एका नराधमाने तिच्यावर अत्याचार करून तिचा खून केला. कारण किरकोळ होतं. गेल्या एका महिन्यापूर्वी त्या मुलीच्या आणि मुलीच्या वडिलांचा आणि त्याचा काहीतरी किरकोळ वाद झाला होता. त्याची त्यानं खुन्नस धरून निर्घृण हत्या केली. असे प्रकार महाराष्ट्रात भरपूर घडत आहेत. काही महिन्यापूर्वी माजलगावला आमच्या समाजाच्या मुलीवर अत्याचार झाला. एका शिक्षक नराधमाने अत्याचार केला होता. आत्ताच मला समजलं नांदेड शहरामध्ये देखील भाग्यनगर भागात असे अनुचित प्रकार घडत आहेत. माझी प्रशासनाला एवढीच विनंती आहे की अशा नराधमाला कठोर शिक्षा करण्याकरता हा वेगळा कायदा करावा, जेणेकरून कोणी हरामखोर अशी हिंमत करणार नाही. मी या घटनेचा तीव्र निषेध करतो आणि आम्ही नरहरी सेना, भारतीय नरहरी सेनेतर्फे, सराफा असोसिएशनतर्फे, स्वर्णकार असोसिएशनतर्फे, श्रीनगर सराफा असोसिएशनतर्फे आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देऊ आणि त्यांना विनंती करू की आमचं गाऱ्हाणं शासनापर्यंत पोहोचवा.
4 दिवसापूर्वी नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात आमच्या सोनार समाजाची कुमारीच्या मुलीवर एका नराधमाने अत्याचार केला, तिच्या शारीरिक छळ केला व तिला नंतर तिच्या डोक्यात दगड मारून तिला संपवण्याचं काम हे क्रूर कृत्य ह्या नराधमानं केलेलं आहे. आमच्या सोनार समाजातील अग्रगण्य संघटना भारतीय नरहरी सेना या संघटनेमार्फत या घटनेचा तीव्र शब्दात आम्ही निषेध करत आहोत. आमची शासनाकडे एवढीच मागणी आहे, मुख्यमंत्री साहेबांकडे, की ह्या नराधमाला कुठला पोक्सो लावू नका, कुठली जन्मठेप देऊ नका, ह्या नराधमाला फाशीची शिक्षा द्यावी असं आमची मागणी आहे.
झालीच पाहिजे.
आज आम्ही नांदेड येथे जिल्हाधिकारी कार्यालयात साहेबांना निवेदन देण्यासाठी आज इथं आलेलो आहोत. अशा आरोपीला पोहोचण्यापेक्षा याचे लिंग छाटून याला फाशी मिळावी ही आमची सर्वांची मागणी आहे. मी लोकप्रतिनिधींना विनंती करतो, खासदार, आमदार, मंत्र्यांना, की तुम्ही राष्ट्रपतीकडे तगादा लावा, यावर एक कायदा काढा. दोन्ही सभागृहात, देशाच्या सर्वोच्च सभागृहात हा कायदा एक पारित करा आणि कुठल्याही नराधमाला पोक्सो हे लावण्यापेक्षा यांना फाशीची शिक्षा व्हावी ही आमची सर्वांची मागणी आहे. हा आमच्या समाजाचाच विषय म्हणून नाही, समाजातील कुठल्याही समाजातील बाईलेकी असेल, कुठली काही असेल, त्याच्यावर अत्याचार होता कामा नये ही आमची प्रमुख मागणी आहे. आम्ही ह्या घटनेचा भारतीय नरहरी सेनेतर्फे तीव्र जाहीर शब्दात निषेध करतो.
आरोपीला फाशी झालीच पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे.
मालेगावची जी घटना आहे तर ही संबंध भारताला माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. ही जी चिमुकली होती या दिवसाने 16/11/2025ला हिच्यावर एका नराधमाने अत्याचार करून तिचा निर्घृणपणे खून केला आणि तो खून एवढा भयानक, आम्ही तिच्या काही फोटो पाहिल्यात तर काळीज पेलटावून लावणाऱ्यासारख्या त्या फोटो होत्या. आणि ही जी घटना आहे ही एकाच कुठल्या विशिष्ट एका समाजाची नसून तर या संबंध भारतातल्या माणुसकीच्या समाजाला एक दुर्दैवी घटना म्हणावी लागेल. तेव्हा आम्ही सिडको हडको सराफा असोसिएशनच्या वतीने व भारतीय नरहरी सेनाच्या वतीने या ठिकाणी नांदेड जिल्ह्यातील सर्व सुवर्णकार समाज या ठिकाणी कलेक्टर ऑफिसला आम्ही त्या नराधमाला फास्ट ट्रॅक कोर्ट लावून त्याला फाशी शिक्षा झाली पाहिजे आणि न्यायव्यवस्थेने पण असा विश्वास दर्शवला पाहिजे की त्याला फाशी देऊन न्यायव्यवस्थेवरचा लोकांचा विश्वास हा कायम राहिला पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जेव्हा अशा घटना या राज्यात घडतात, आता काल मला वाटतं भाग्यनगरला एक अशीच घटना घडलेली आहे, एका चिमुकलीवर तो असाच अत्याचार झालेला आहे. तर माझी राज्याच्या मुख्यमंत्री साहेबांना अशी विनंती आहे, जे यूपीचे योगी आदित्यनाथ करतात त्याच पद्धतीनं तुम्ही पण पाऊल उचला साहेब, आणि अशा नराधमांना डायरेक्ट एन्काउंटर करा, फाशी बी नको, करा त्याचा एन्काउंटर. आज जे घडत आहे युपीमध्ये, आज युपी शांत आहे आणि महाराष्ट्र हा बिहार आणि युपी सरच्या मार्गावर चाललेला असं मला वाटतं. तेव्हा माझी अशी विनंती आहे की शासनाने या केसकडे नव्हे तर संबंध महाराष्ट्रात ज्या ज्या अशा घटना घडलेल्या आहेत, ह्याच मुलीसोबत नसून अशा अनेक घटना घडलेल्या आहेत, त्या सगळ्या नराधमांना फाशी ही शिक्षा झालीच पाहिजे.